ग्रँड ओपनिंग श्री आंबे रेस्टॉरंट अँड धाबा, 24 ऑगस्ट 2025 पासून रविवारी नांदेड हिंगोली रोड, अर्धापूर शनी फाटा, स्वातंत्र्य सेनानी पेट्रोल पंपाजवळ श्री आंबे रेस्टॉरंट अँड धाबा. फक्त 250 मध्ये स्पेशल कंदुरी मटन थाळी, अनलिमिटेड रस्सा, भाकर आणि राईस. एकदा खाल्लं की पुन्हा यायची हमी. सूचना: शनिवार आणि सोमवारी कंदुरी मटन थाळी बंद राहील. हॉटेलचे मालक रमाकांत पाटील. संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 9373118906. व्यवस्थापक 9767451431. तसेच बालाजी गोरे, संपर्क क्रमांक 9767451431 या क्रमांकावर. चव आणि सेवा फक्त आपल्यासाठी. श्री आंबे रेस्टॉरंटमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. श्री आंबे रेस्टॉरंट अँड धाबा.